शिक्षक राजकुमारी. एकेकाळी अल्थारिया नावाचे एक गजबजलेले राज्य होते, जिथे भव्य राजवाडे दिमाखात उभे होते आणि शाही जीवन उलगडत होते. तिच्यासारख्याच इतर राजकुमारींप्रमाणे अमिलिया तिच्या शाही वैभवाने आणि वडिलोपार्जित मिळालेल्या संपत्तीने अजिबातच मोहित झालेली नव्हती. ती निश्चितच एक वेगळी तरुणी होती. साधे जीवन जगण्याच्या हव्यासापोटी तिने 24व्या वर्षी तिच्या पदाचा आणि ऐशो आरामाचा त्याग केला. रॉयल गाऊनऐवजी तिने एक साधा बेकरी एप्रन खरेदी केला. एका छोट्या बेकरीमध्ये ती राजवाड्याच्या भिंतींच्या पलीकडची तिची खरी आवड शोधत शांततेत दिवस घालवू लागली.
Good morning. काय खायला आवडेल तुम्हाला?
मला चॉकलेट क्रॉसंट मिळेल का प्लीज? ही चॉकलेट खाण्याची वेळ नाहीये बाळा.
मी काय म्हणते, तू क्रोसॉनचं स्पेलिंग सांग, मी तुला ते नक्की देईन.
CROISSANT.
अगदी बरोबर. एक चॉकलेट क्रोसॉन फक्त तुझ्यासाठी.
अजूनही शिक्षक बनायचा विचार आहे का राजकुमारी?
फक्त अमेलिया म्हण, बेन, प्लीज. मी हे काय करतेय? Hi dad.
Amelia darling, कशी आहे तुझी बेकरी सांग बरं.
ठीकच आहे. लोकांना माझे कपकेक्स खूप आवडतायत. राजवाड्यात कसं काय चाललंय सगळं?
तुझी आठवण येते. रॉयल ट्युटरिंग पोझिशन अजूनही तुझ्यासाठी रिकामी आहे जर तू.
डॅड, आपण याबद्दल बोललोत. मला हे स्वतःच्या हिमतीवर करायचंय. Good morning. आज तुम्हाला काय आवडेल खायला?
तुम्हाला काय हवंय तुम्ही सांगा बाळांनो. मला ते रेनबो स्प्रिंकल्स हवेत.
मला चॉकलेट रॉकी रोड हवा आहे.
अरे वा, खूपच छान. मी लगेच घेऊन येते.
तुम्ही त्याच आहात का? तुम्ही अगदी राजकुमारी अमेलिया सारख्या दिसता.
ओ, ती फक्त एक कॉस्ट्युम पार्टी होती.
Thank you miss.
Welcome राजकुमारी, केकचा आनंद घ्या.
आणखी एक दिवस थोडक्यात वाचलो हो ना?
त्यांना कळलं असतं तर? कधीकधी मला माझ्या जुन्या आयुष्याची आठवण येते, पण खरं तर मला फक्त शिकवायचंय.
मग शिकवत का नाही? तुमचं आणि मुलांचं खूप छान जमतं.
या अशा परिस्थितीत मुलांना शिकवून घराचं भाडं नाही भरता येत. किमान जेव्हा तुम्ही शाही भत्ता सोडता तेव्हा तरी नाही.
मग कदाचित प्लॅन बी ची वेळ आली आहे.
Plan B?
हो, हिम्मत करा. पुढे काय होऊ शकते हे तुम्हाला कधीच माहीत नसतं.
ओह डिअर, बाहेर किती पाऊस पडतोय. मला एखादी कॉफी मिळू शकते का? का नाही? कुठली कॉफी घेणार तुम्ही? Triple espresso please. Grade 2 पेपर्सचा केवढा मोठा डोंगर आहे बघ. कंटाळवाणा दिवस आहे. तुला कल्पनाही नाहीये. मला शिकवणं आवडतं, पण कधी-कधी काम इतकं वाढतं आणि ही लहान मुलं तुमची परीक्षा घेतात. ओह, तुम्ही शिक्षक आहात? ओक हेवन एलिमेंटरी स्कूलमध्ये. तुलाही शिकवायला आवडतं का? मला नेहमीच एक शिक्षिका व्हायचं होतं. खरंच? मग तू का शिकवत नाहीस? कदाचित माझ्या आयुष्यामुळे. हे बेकरीचं दुकान स्वतः चालत नाही ना, आणि मला बिलही भरायची असतात. आणि माझ्यावर जबाबदाऱ्याही आहेत. तुला माहितीये, आमचा एक शिक्षक नुकताच एका आठवड्यापूर्वी गायब झाला. न सांगता रजेवर गेला. पूर्ण वेळ शिकवायचं नाहीये, पण सुरुवात करायला काय हरकत आहे? तुम्ही खरं सांगताय? अगदी नक्कीच. मुलं तुझ्यावर प्रेम करू शकतात. तुझ्याकडे ती कला आहे. मनाला हवी असलेली शांतता आणि उत्साह. मला माहीत नाही. मला इथे खूप कामं आहेत. कधी-कधी अनपेक्षितपणे योग्य संधी चालून येते. आपण घाबरायचं नाही, हिमतीने स्वीकार करायचा. तसं असेल तर मी तयार आहे. मी अर्ज करेन. अरे वा! हे घे, हे माझं कार्ड आहे.
त्या सर्व संभाषणानंतर अमेलिया एकदम घाबरली, पण ती उत्साही सुद्धा होती. ती रात्रभर जेमतेम झोपली असावी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या मुलाखतीसाठी वेळेवर शाळेमध्ये पोहोचली.
सो मिस अमेलिया, आडनाव नाहीये का?
नाही, फक्त अमेलिया प्लीज.
खूप छान. मला फक्त तुझ्याकडे नसलेल्या योग्य अनुभवाची चिंता आहे.
या अनुभवाची कमतरता मी माझ्याकडच्या पॅशनने भरून काढीन. माझं लहानपणापासून एक शिक्षक व्हायचं स्वप्न होतं.
पण ते का आहे?
माझा विश्वास आहे की शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याने आपल्यासमोर अनेक दरवाजे उघडले जातात. प्रत्येक मुलाला शिक्षण घ्यायचा अधिकार आहे, अगदी त्याची परिस्थिती कशीही असली तरी.
ही भावना उदात्त आहे, पण शिकवणे म्हणजे केवळ आवड नाही, तर कठोर परिश्रम आहे, अनेक तासांची मेहनत.
माझ्यासाठी कठोर परिश्रम नवीन नाहीत. मी बेकरीमध्ये सलग 10 तास उभी असते. पण अगदी कठीण दिवसातही एखाद्या मुलाला क्रोसांचं स्पेलिंग सांगायला आणि त्यांना अंक मोजायला शिकवणं हे मला आणखी काम करायला प्रोत्साहित करतं.
खरंच अमेलिया, तू नक्कीच खूप चांगलं शिकवशील. मिस मार्टिनेस तुला या सर्व गोष्टींमध्ये हवी ती मदत करतील. Good luck. आपण लवकरच पुन्हा भेटू.
Thank you.
जेव्हा त्या मुख्याध्यापिकेच्या कार्यालयातून बाहेर पडल्या तेव्हा मिस मार्टिनेज थोड्याशा अस्वस्थ दिसल्या. त्या लगेचच अमिलियाकडे वळल्या आणि जेव्हा त्या दोघी एका बंद वर्गाकडे गेल्या तेव्हा मिस मार्टिनेजच्या शब्दांमध्ये एक वेगळीच भावना होती.
अमेलिया डिअर, मला भीती वाटते की एक शेवटचा अडथळा आहे ज्याचा उल्लेख मी केला नाही. ते काय? तू ज्या वर्गात आता जाणार आहेस तो काही खास मुलांचा वर्ग आहे. काही विशेष मुलं. हा आमच्यासाठी सर्वात आव्हानात्मक वर्ग आहे. त्यांना भयंकर खोडकर म्हणणं अगदी कमीपणाचं ठरेल. मला ते सांगायला आवडत नाही, पण याआधीचे शिक्षक होते ते यांच्यामुळेच पळून गेले असावेत. ओह! मी तुला आधीच सावध करायला हवं होतं. तुला ह्यात अडकवताना मला फार वाईट वाटतंय. पण मला तुझ्याबद्दल एक विश्वास आहे, अमेलिया. मला वाटतं तूच त्यांना योग्य दिशा देऊ शकतेस. मी नक्कीच प्रयत्न करीन. गुड लक! तुला याची गरज असेल.
राजकुमारी अमेलिया वर्गासमोर उभी होती. तिने जे पाहिले ते पाहून तिचे डोळे अविश्वासाने विस्फारले गेले होते. वर्गात गोंधळ माजला होता आणि सगळीकडे मुलांची पळापळ चालू होती. मागे दोन मुले कागदी विमान उडवण्यात गुंतलेली होती. त्यांची ती विमाने राजकुमारी अमेलियाच्या डोक्यावरून उडत होती. राजकुमारी अमेलियाच्या येण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून कोपऱ्यातील मुलींचा एक गट मोठ्याने गप्पा मारत होता आणि हसत होता. एक मुलगा त्याच्या डेस्कवर उभा होता. हँडस्टँड करण्याचा प्रयत्न करत असताना त्याचे मित्र त्याला प्रोत्साहन देत होते. दुसरा विद्यार्थी डेस्क खाली रेंगाळत दुसऱ्या मुलाच्या बुटाची लेस बांधत होता. एक कंटाळलेला दिसणारा मुलगा त्याच्या डेस्कवर मार्करने चित्र काढत होता.
तीन मुले कागदाच्या चुरगळलेल्या बॉलसह झेल घेण्याचा एक उत्स्फूर्त खेळ खेळत होती आणि फिश टँकवर नेम धरत नेमबाजीचाही गेम खेळत होती. एक वेणी घातलेली मुलगी वर्गाच्या मध्यभागी गोल गोल फिरत होती आणि जोरजोरात मोठ्याने गाणे गात ओरडत होती.
गुड मॉर्निंग मुलांनो, मी अमेलिया, तुमची नवीन शिक्षक आहे.
आवाज, आरडाओरडा, हशा हा कोलाहल बधीर करणारा होता.
ठीक आहे, सगळ्यांनी लक्ष द्या, पुन्हा प्रयत्न करूया. Good morning. आज आपण भरपूर मजा करणार आहोत. फुगे कुणाला आवडतात? आपण एक खेळ खेळणार आहोत. मी ही फुग्यांची पिशवी तुम्हाला देणार. तुमच्यापैकी प्रत्येकाने एक फुगा घ्यायचा आहे आणि त्यानंतर एका मार्करने फुग्यावर स्वतःचं नाव लिहा. आणि आता तुम्ही सगळे फुगे वर उडवा. ठीक आहे, आता आपलं नाव लिहिलेला फुगा शोधणं हा टास्क आहे. तुमच्याकडे 3 मिनिटं आहेत. चला, वेळ संपली. स्वतःच्या नावाचा फुगा कुणाला सापडला का? आता हा खरा मजेदार भाग आहे. आता तुम्ही तुमच्या हातातला फुगा उचलून त्यावर ज्याचं नाव असेल त्याला तो फुगा नेऊन द्यायचा आहे. आलं लक्षात? तुम्ही बघितलं मुलांनो, हे फुगे अगदी आपल्या आनंदासारखे आहेत. जेव्हा आपण फक्त स्वतःचा आनंद शोधत असतो तेव्हा आपल्याला तो सापडणार नाही, पण दुसऱ्याच्या आनंदाची काळजी असेल तर ते आपल्याला आपला आनंद शोधण्यात मदत करतील.
मिस पमेलिया, आपण उद्यासुद्धा हे करू शकतो का?
मी तो वर्ग इतका व्यस्त कधीच पाहिला नाही. अमेलिया, तुला पूर्ण वेळ इथे काम करायला आवडेल का?
खरंच? हो, नक्कीच. मला माफ करा, मला हे खूप दिवसांपासून हवं होतं.
माफी मागायची गरज नाहीये. मला माहितीये तुझ्यासाठी हे किती महत्वाचं आहे. तुझ्या पॅशनचीच या मुलांना खरी गरज होती. ओक हेवन एलिमेंटरीमध्ये तुझं स्वागत आहे. सोमवारपासून येऊ शकतेस तू.
या संधीबद्दल धन्यवाद. मी तुम्हाला निराश नाही करणार.
मग कसा होता अनुभव?
खूप छान. मला वाटतं आता मला माझी वाट सापडली.
जिंकण्यासाठी प्लॅन बी.
जिंकण्यासाठी प्लॅन बी.
कधी कधी आपल्या सुखाचा मार्ग सरळ नसतो, पण थोडंसं धाडस आणि मनापासून आपण नेहमीच आपला मार्ग सहज शोधू शकतो.